ताई, ताई, तुमचे अजून भाऊ नाही आले? माझ्या आत्ताच येऊन गेले.
कसं आहे ना वहिनी, आमच्या सुप्रियाला आहे ना नात्याची गरज नाही, तिला फक्त पैसा, हिस्सा याच गोष्टी पाहिजेत तिला.
हो, तुम्हाला फक्त माझंच वागणं चुकीचं वाटतं.
सुप्रिया.
सुप्रिया, दादा आलेत बघ तुझे.
दादा, तू?
हो मी. असं काय पाहताय माझ्याकडे कधी न पाहिल्यासारखं?
मला वाटलं तू.
सुप्रिया, चल तुला सोडतो जाता जाता तुझ्या भावाकडे रक्षाबंधनला.
मी नाही जाणार कधी आता रक्षाबंधन करायला. मला माझा हिस्सा दिला का त्यांनी? आणि मला आमच्यात कोणतंही नातं ठेवायचं नाही.
अगं, आज बहीण भावाचा सण आणि मी तुला भेटायला येणार नाही? हे बघ, असं कधी झालंही नाही आणि होणारही नाही.
हे बघ सुप्रिया, कोणत्याही मनात राग न ठेवता तो तुझ्याकडे भाऊबीजेला आला, हेच खरं नातं आहे बहीण भावाचं.